पांडुरंगा, किती वेळा तुला असं शब्दात बांधू रे? प्रत्येक वेळी वेगवेगळ्या शाब्दिक बंधनात बांधून घेतोस. कोणासाठी? माझ्यासाठी? काय करते रे मी तुझ्यासाठी? एवढा कसा रे तू भावाचा भुकेला? आणि एक सांगू, तुला असं एकेरी संबोधताना जरासुद्धा काही वाटत नाही, कारण तू माझा जिव्हाळा, जीवलग, माझी परमानंदाची अनुभूती आहेस. हे विश्व तुझ्या सत्तेने चालतं आणि तू मात्र तुझ्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य जीवांसाठी त्यांच्यासारखाच होऊन जातोस. या सकल विश्वाचं एक पानही तुझ्या इच्छेशिवाय हलत नाही. हा एवढा पसारा सांभाळतानाही माझ्यासारख्या एका छोट्याशा जीवात तू तुझ्या नावाचं येड लावून दिलंस. किती छान केलंस रे तू. मैं तो तेरे थोड़े से हिस्से में हूँ और तू मेरे कतरे कतरे में. प्रेमाला श्रद्धेची जोड मिळाली की ती भक्ती म्हणजे तुझ्याप्रती परमप्रेम रूपा होऊन जाते. तुझ्यावरची श्रद्धा म्हणजे प्रेमाचं नवनीत आणि श्रद्धेचं नेहमी अमृतच होतं. तुझ्या भक्तीचा प्रेम रस अनुभवणारा त्याचंच एक विश्व बनवतो, जे असतं या सगळ्या सगळ्याच्या परे. तुझ्या भक्तिरसात डुंबणारा जीव जीवन नौका सहज पार करतो, कारण भक्तासाठी आपलं ऐश्वर सोडून सारथी झालेल्या तुला या जगाने पाहिलंय. जगण्यातली सगळी सुखं बहाल केलीस, पण तुला बघणं, तुला ऐकणं, तुझं कोडकौतुक करणं, तुझे लाड करणं आणि मग शेवटी तुला अनुभवणं म्हणजे ये मजा कुछ और ही है, जो चखता है वही जाने. देव्हाऱ्यात, मंदिरात उघड्या डोळ्यांनी दिसते ती तुझी सगुण मूर्ती. आणि तू दिसलास की या डोळ्यांना तुला कैद करायचं असतं आणि मग ते मिटतातच बघ. मग होतो अंतरंगीचा सोहळा सुरू. मग अश्रूंची होणारी बरसात. अश्रू ही तूच आम्हाला दिलेली एक गहन अभि अभिव्यक्ती आहे. आमचे शब्द जेव्हा असमर्थ होतात, ज्या भावना आम्हाला सहजी सांभाळता येत नाहीत, त्याच भावना तू अश्रूंच्या रूपाने ओथंबवतोस. ही बरसात हवी हवीशी वाटणारी, कधी थांबूच नाही अशी वाटणारी, कारण तेव्हा चालत असतो एका आत्म्याचा परमात्म्याशी महारास. तेव्हा सगळं सगळं क्षुद्र भासतं. यापेक्षा सुखाची वेगळी अनुभूती असते? हीच तर भाषा तुला आवडते असं मला वाटतं. हाच तर तो परमानंदाचा क्षण असतो. इथेच तर तुझी आणि माझी भेट होते. हे आपलं माझं म्हणणं झालं हां, पण खरं तर मी नसणं जेव्हा असेल तेव्हाच तुझं असणं शक्य आहे हे मी जाणतेच की.
उठता बसता, रात्री अपरात्री तुझं नाव आपसूक येत राहतं. ठरवून नसतं बरं ते, ते येतच, कारण ते हक्काचं असतं. वैतागत तर नाहीच ना रे मला? तू वैतागलास तरी मी हाक मारत राहणार. माझी हाक जेव्हा अहोभावाने तुझ्यापर्यंत पोचेल तेव्हाच सार्थक होईल जगणं. मी माझं निवेदन देत राहणार. प्रतीक्षा करणं माझं काम. प्रतीक्षा तर तू देखील केली होतीस पुंडलिकाच्या विटेसाठी. तुझ्यासारखा विश्वाचा चालक भक्तासाठी प्रतीक्षा करतो आणि ध दोन्ही कर कटावर ठेवून अठ्ठावीस युग उभा राहतो, मग आम्ही लोक तर किस झाड की पत्ती. तुझी काळजी करणारे भोळे भाबडे लोक म्हणतात, इटेवरी उभा युग झाल्या ती अठ्ठावीस, कार माझ्या इठ्ठलाला कुणी मनन खाली बस. आयुष्याचे लगाम एकदा तुझ्या हातात दिले की माणूस होतो निर्धास्त. हा रथ तू नेशील तिकडे मंजूर, कारण तुझी वाट विवेकाची, मोक्षाकडे नेणारी. वारीला जाणारा प्रत्येक वारकरी देहभान विसरून तुला आळवतो. त्या वारीत देखील सगळ्यांची ऊर्जा होऊन राहतोस. संतांची मांदियाळी तुला येऊन भेटते तेव्हा लेकूरवेळा तू किती साजरा दिसतोस. तुझं सकल अलंकृत रूप बघून पंढरीच्या राया तुला दृष्ट जाहली, ओवाळी ते देवारे तुला संत मंडळी रे देवा भक्त मंडळी असं म्हणतात, तेव्हा तुझ्याच भक्तांची तुला दृष्ट लागते ना, कारण तू लावण्याचा पुतळा आहेस ना. आणि तुझी हरिप्रिया, तिचं ते मनोहारी रूप किती कौतुकानं न्याहाळत असशील तू. उगाच नाही तुझ्या पंढरीला माहेर म्हणत. तृप्तीचा, सुखाचा, निर्धास्ततेचा उसासा माहेराशिवाय कुठे मिळणार? आणि मग तुझ्याशी किती बोलू आणि किती नको असंच होतं प्रत्येकाला. तुला तर सगळंच माहिती असतं, तरी ऐकत असतोस हर एक जीवाचं. देत असतोस त्याला ज्याला त्याला त्याच्या कर्माचा हिशोब. आम्हाला एक कुटुंब सांभाळताना नाके नऊ येतात, कसा सांभाळतोस हा विश्वाचा पसारा. चीटी के पाव में घुंगरू बाजे वो भी साहिब सुनता है असं म्हणताना किती बारीक लक्ष ठेवावं लागत अस लागतं हर एक जीवावर तुला. तुला मिळवण्यासाठी, तुझ्या एका दर्शनासाठी किती धडपडतो माणूस. पण असं वाटतं, तुम कर्म से नहीं मिलते, समर्पण से मिलते हो, मिट जाने से मिलते हो. तुझ्याबरोबर एकदा नातं जोडलं.